नमस्कार. आपल्या कष्टाने कमवलेली मालमत्ता आपल्यानंतर आपल्या प्रियजनांना सुखात मिळावी असं प्रत्येकाला वाटतं, पण योग्य कायदेशीर माहिती नसल्यामुळे अनेकदा कुटुंबात वाद निर्माण होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी अधिनियम 1908 नुसार मृत्युपत्र म्हणजे काय आणि त्याच्या नोंदणीची संपूर्ण प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. मृत्युपत्र म्हणजे नक्की काय? तर मृत्युपत्र, ज्याला आपण इच्छापत्र किंवा Will असेही म्हणतो, हा एक असा दस्तऐवज आहे ज्याद्वारे एखादी व्यक्ती आपल्या स्वकष्टार्जित किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतील आपला हिस्सा मृत्यूनंतर कोणाला मिळावा हे लिहून ठेवते. महत्त्वाचं म्हणजे 18 वर्षावरील कोणतीही व्यक्ती, मग ती पुरुष, महिला किंवा तृतीयपंथी असो, मृत्युपत्र करू शकते. नोंदणी अनिवार्य आहे का? अनेकांना वाटतं की मृत्युपत्राची नोंदणी करणं बंधनकारक आहे, पण तसं नाही. मृत्युपत्राची नोंदणी करणं हे वैकल्पिक आहे. तरीही भविष्यातील कायदेशीर वाद टाळण्यासाठी आणि मालमत्तेचे हस्तांतर सुलभ व्हावे म्हणून नोंदणी करणे नेहमीच फायद्याचं ठरतं. नोंदणीची प्रक्रिया आणि खर्च. मृत्युपत्राच्या नोंदणीसाठी काही महत्त्वाचे नियम आहेत. मृत्युपत्रावर सही केल्यानंतर ते कधीही नोंदणीसाठी सादर करता येतं. त्यासाठी इतर दस्तऐवजांप्रमाणे 4 महिन्यांची मर्यादा नसते. तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रातील किंवा तुम्हाला सोयीस्कर असलेल्या कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात तुम्ही नोंदणी करू शकता. मृत्युपत्र नोंदणीसाठी फक्त 100 रुपये नोंदणी फी लागते. विशेष म्हणजे मृत्युपत्रासाठी कुठलीही स्टॅम्प ड्युटी द्यावी लागत नाही. नोंदणीसाठी किमान 2 साक्षीदार आवश्यक आहेत, ज्यांचा त्या मालमत्तेत कोणताही हिस्सा नसावा. प्रोबेट म्हणजे काय? मुंबई, पुणे किंवा नागपूर यासारख्या मोठ्या शहरांमध्ये मालमत्ता असल्यास अनेकदा प्रोबेटची गरज पडते. प्रोबेट म्हणजे हे मृत्युपत्र खरे आणि वैध आहे हे न्यायालयाने दिलेले प्रमाणपत्र. जेव्हा बँका किंवा इतर संस्था मालमत्ता हस्तांतरणासाठी पुरावा मागतात, तेव्हा न्यायालयीन प्रोबेट आवश्यक ठरते. गोपनीयता आणि बदल. जोपर्यंत व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत ती आपले मृत्युपत्र कधीही बदलू शकते किंवा रद्द करू शकते. जर तुम्हाला मृत्युपत्र गुप्त ठेवायचं असेल तर तुम्ही ते बंद लखोट्यात निबंधक कार्यालयात जमा करू शकता. त्यासाठी देखील फक्त 100 रुपये फी लागते. जर एखाद्याने मृत्युपत्र केले असेल तर त्याची नोंदणी केली नसेल तर त्याच्या मृत्यूनंतर त्यांचे वारस किंवा अंमलदार त्याची नोंदणी करू शकतात. तर मृत्युपत्र हे केवळ मालमत्तेचे वाटप नाही, तर तुमच्या पश्चात तुमच्या कुटुंबाची होणारी ओढाताण टाळण्याचा तो एक मार्ग आहे. मग आलं ना लक्षात मृत्युपत्र म्हणजे काय आणि त्याची सहज सोपी प्रक्रिया?